स्वागत आहे तुमचं माझ्या सखी सहेली #friends या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुमच्यासोबत एक प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग शेअर करणार आहे. तर त्या प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग मी जे आपले फेमस Raja Rani coching आहेत त्यांच्या ब्लाऊजचे फर्मे मी ऑर्डर केले होते. तर त्या फर्म्याचा वापर करून मी आज ब्लाऊजची कटिंग करणार आहे. तर त्या कटिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्याचबरोबर मी ह्याची स्टिचिंगचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल, तो पार्ट 2मध्ये तुम्हाला दिसेल. तर तुम्ही इथं बघू शकता मी मेन फॅब्रिकवरती अस्तर ठेवून अस्तरवरती Raja Rani कोचिंगचे जे फर्मे मी ऑर्डर केले होते ते फर्मे मी याच्यावरती ठेवून घेतलेले आहेत. तुम्ही व्हिडिओत बघू शकता की मी इथं 36 साईजचा फर्मा यूज केलेला आहे. तर ह्या फर्म्याची छाती साधारणतः मी तुम्हाला इथे सांगते ही 11 इंच आहे मार्जिन धरून, आणि ह्याची उंची जी तयार होणार आहे ब्लाऊजची, ते ब्लाऊजची उंची इथे तयार होईल साधारणतः 14 इंच. तर ह्या फर्म्याचा एक डिसॲडव्हान्टेज हा आहे की हे फर्मे आकाराने खूप मोठे आहेत. हे फर्म्यातून तुम्हाला जर ब्लाऊज शिवायचा असेल किंवा ह्या फर्म्याचा वापर करून जर तुम्ही ब्लाऊज शिवत असाल तर तुम्हाला साधारणतः 1 मीटरचा ब्लाऊज पीस लागणार आहे, आणि लांब स्लीव्ज करायचा असेल तर तुम्हाला 1 मीटरच कंपल्सरी कापड घ्यावं लागणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की अस्तरवरती मी इथं 80 सेंटीमीटरचा अस्तर घेतलेला आहे. तर त्याच्यावरती माझा फक्त पाठीचा आणि पुढचे जे पार्ट आहेत तेवढेच इथं बसलेले आहेत. तर स्लीव्हसाठी मला अस्तर इथं कमी पडणार आहे. तुम्ही इथं पुढच्या बाजूला बघू शकता की माझं मेन फॅब्रिक इथं शिल्लक आहे. मेन फॅब्रिक माझे 1 मीटर आहे आणि अस्तर हे 80 सेंटीमीटरचं आहे. तर त्याच्यावरती माझे फक्त मागचा आणि पुढचा भागच इथं बसलेला आहे. तर मी इथं आता बाहीला अस्तर लावणार नाही, किंवा तुम्हाला जर बाहीला अस्तर लावायचं असेल तर तुम्ही 100 सेंटीमीटरचा म्हणजेच 1 मीटरचा अस्तर तुम्ही इथं वापरायचा आहे. तर आता हा ब्लाऊजचा फर्माचा पॅटर्नचा टाईप मी तुम्हाला सांगते. तर हा पॅटर्न आहे princess cut, pack neck, elbow sleeves. Pack neck म्हणजे दोन्ही बाजूनी ह्या ब्लाऊजचा जो गळा आहे म्हणजे पाठीचा आणि पुढचा जो ब्लाऊजचा गळा असणार आहे ते दोन्ही गळे हे बोट नेक असणार आहेत. आणि तुम्हाला ह्याला तुम्ही मागच्या बाजूला बटन बसवू शकता किंवा एक साईड तुम्ही इथं झिप अटॅच करू शकता. तर आता मी प्रिया मॅडम ज्या पद्धतीने सांगतात की तुम्ही फर्मे ऑर्डर करा, ॲज it is ब्लाऊजवरती ठेवा, ड्राफ्ट करा किंवा ड्रॉइंग करा आणि कटिंग करा, त्यानंतर तुम्ही ब्लाऊज शिवा, तर त्याच त्यांची जी मेथड आहे ती वापरून मी ह्या फर्म्यामध्ये काहीही चेंजेस न करता हा ब्लाऊज कट करून शिवणार आहे आणि ट्राय करणार आहे की तो कसा बसतो, व्यवस्थित बसतो की त्याच्यामध्ये आपल्याला काही चेंजेस करावे लागतात किंवा हे फर्मे एवढे परफेक्ट आहेत की ॲज it is drafting करून आपण जर ब्लाऊज शिवला तर तो ब्लाऊज एकदम ॲक्युरेट बसू शकतो. तर आज मी हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी ब्लाऊजमध्ये कुठलेही चेंजेस करणार नाही किंवा ह्या फर्म्यामध्ये कुठलेही चेंजेस न करता ॲज it is ह्या ब्लाऊजची कटिंग करणार आहे.
आणि ब्लाऊजमध्ये चेंजेस न करता जर आपल्याला ब्लाऊज व्यवस्थित परफेक्ट बसत असेल तर ठीक, आणि नसेल बसत तर ह्याच्यामध्ये आपण लागेल त्या पद्धतीने किंवा ब्लाऊज घातल्यानंतर आपल्याला कुठे कुठे प्रॉब्लेम येतो त्या पद्धतीने आपण चेंजेस करू आणि त्याचा पण एक आपण सेपरेट व्हिडिओ बनवू आणि त्याची पण कटिंग कशी करायची चेंजेस करून किंवा माझ्या जे प्रॉब्लेम लक्षात येतील त्यानुसार मी ते सॉल्व्ह करत एखादा असाच कटिंगचा आणखीन एक व्हिडिओ बनवून मी तुमच्यासोबत इथं शेअर करेल. तर सुरुवातीला आपण ह्याचा ॲज it is एक कटिंग करून त्याचा एक ब्लाऊज तयार करून बघूया की तो कशा पद्धतीने बसतो. मी कटोरी ब्लाऊजचा पण एक ब्लाऊज शिवलेला होता आणि त्याचा पण व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती शेअर केलेला आहे, तुम्ही तो माझ्या चॅनलला जाऊन बघू शकता. त्यामध्ये पण मी राजा राणीचे ब्लाऊजच्या फर्म्याचा वापर केलेला आहे. तर त्या ब्लाऊजमध्ये मला एक प्रॉब्लेम आला, त्या ब्लाऊजमध्ये पण फर्म्याची साईज खूप मोठी आहे, ते ब्लाऊजवरती बसत नाही आहे, ब्लाऊज पण खूप मोठा लागतो, पीस मोठा लागतो आणि कटोरी साईज खूप मोठी होते. तर आता आपण ह्याची ड्रॉइंग काढून घेऊया आणि ब्लाऊज कट करून घेऊया. तर मी इथं हे पॅटर्न ॲज it is आहे तसे आखून घेत आहे. मी ॲज it is का करते आहे की कारण की तुम्हाला जर फर्मे ऑर्डर करायचे आहेत, आता आपण ब्लाऊजचे फर्मे कशासाठी घेतो, आपल्याला ब्लाऊजची कटिंग सोपी जावी किंवा आपल्याला जास्त डोकं न वापरता ब्लाऊजची कटिंग करता यावी आणि आपले ब्लाऊज परफेक्ट बसावे ह्याच्यासाठी ब्लाऊजचे फर्मे असतात. तर आता हा ब्लाऊजचा फर्मा आपल्याला जसा पाहिजे तसा, म्हणजे की ब्लाऊजमध्ये जास्त डोकं न वापरता ॲज it is फर्मा ठेवून पटकन ब्लाऊज कट केला, स्टिच केला आणि तो एकदम परफेक्ट बसला, अशा प्रकारचे हे फर्मे आहेत का नाहीत हे आपल्याला कळण्यासाठी आपण हे ब्लाऊजची कटिंग करणार आहोत ॲज it is, कोणतेही चेंजेस न करता. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला फर्मा अस्तरवरती आणि अस्तरच्या खाली मेन फॅब्रिक ठेवून त्याच्यावरती तुम्हाला अशा पद्धतीनं ड्रॉइंग काढून त्याची कटिंग करून घ्यायची आहे. आता फर्म्याची साईज मी माझ्या ब्लाऊजच्या साईजनुसार कशी निवडली तर ते मी तुम्हाला सांगते. आता फिटिंग तर काय आपण छातीमध्ये जर 10ची असेल तर 11ची वगैरे आपण कमी जास्त फिटिंग करू शकतो, पण ब्लाऊजच्या हाईटनुसार मी माझ्या फर्म्याची निवड केलेली आहे. माझ्या ब्लाऊजची हाईट ही 14 इंच असते, तर इथं मी 14.5 इंच उंचीचा असा ब्लाऊजचा फर्मा घेतलेला आहे.
म्हणजे जी 36चा ब्लाऊजचा जो फर्मा आहे त्या ब्लाऊजच्या फर्म्यापासून जर आपण ब्लाऊज तयार केला तर बॅक साईडची उंची साधारणतः माझ्या माहितीने एक अर्धा इंच कमी होऊन 14.5 इंचचा इथं आपला ब्लाऊज तयार होईल. 14 इंच उंचीचा असा ब्लाऊज तयार होईल असा अंदाज काढून मी इथं हा ब्लाऊजचा फर्मा निवडलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मी ब्लाऊजची फर्म्याची वापर करून इथं ही ॲज it is drawing काढून घेतलेली आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊया. आणखीन एक गोष्ट म्हणजे मी इथं ब्लाऊजचं जे बंद भाग आहेत आपल्या अस्तरचा आणि मेन फॅब्रिकचा जो बंद भाग आहे त्या बंद भागावरती हा जो पाठीचा भागाचा जो मधला भाग असतो, जे एक साईडचा उंच भाग असतो तो ठेवून मी ब्लाऊजची ड्रॉइंग काढून घेतलेली आहे. आता हा जो फ्रंट साईडचा भाग आहे हा पुढच्या बाजूनी पॅक आहे, म्हणजे आपण इथल्या बाजूला आपले जे हुक किंवा आपण जे गुंड्या बसवत असतो तो इथं पॅक आहे, तो ऑन फोल्ड आहे. तर त्याच पद्धतीने आपल्याला ह्या ऑन फोल्ड साईडवरतीच आपल्याला ही साईड अशीच ठेवायची आहे आणि ह्याची ड्रॉइंग काढून घ्यायची आहे. हा बंद भागावरती म्हणजे आपल्या अस्तरचा पण आणि मेन फॅब्रिकचा पण जे पुढचे भाग आहेत ते दोन्ही बंद भाग आले पाहिजेत. ओपन भाग जे आहेत ते माझ्या बाजूला आहेत आणि बंद भाग जे आहेत ते पुढच्या बाजूला आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजवरती फर्मा ठेवून ब्लाऊजची कटिंग करायची आहे. आता मी हे कट करून घेते. तर हा झाला आपला पाठीचा भाग, मी इथं कट करून घेतलेला आहे. तर आता आपले राहिलेले पुढचे दोन पार्ट आपण इथं कट करून घेऊया.
तर तुम्ही इथं बघू शकता की मी पुढच्या साईडचे जे दोन पार्ट असतात ते पार्ट आणि पाठीचा एक जो भाग असतो तो भाग इथं मी कट करून घेतलेला आहे. ओपन केल्यानंतर कशा पद्धतीने दिसतो तो मी तुम्हाला दाखवते व्हिडिओत. हा आहे आपला पाठीचा बॅकचा भाग अस्तरचा आणि हे आपलं मेन फॅब्रिक आहे. हा झाला आपला पाठीचा भाग. त्यानंतर मी तुम्हाला फ्रंट साईड दाखवते. ही आहे आपली फ्रंट साईड, हा आहे अस्तरचा पार्ट आणि हे आहे मेन फॅब्रिक. त्याचबरोबर हा आहे आपला प्रिन्स कटचा पार्ट, हा अस्तरचा, हा मेन फॅब्रिकचा आणि ह्या दुसऱ्या साईडचा. हे अशा आपले पुढचा आणि मागचा पार्ट इथं तयार करून झालेला आहे. तर आता आपल्याला इथं खालच्या बाजूला एक पट्टी जोडण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्याला आपण ज्या बाजूला चेन किंवा बटन करणार असेल किंवा तुम्ही जर पाठीमागच्या बाजूला हुक करणार असेल तर तुम्हाला हुकाची एक आणि लुकाची एक अशा दोन पट्ट्या लागतील. आणि जर तुम्ही चेन करणार असेल तर चेनसाठी तुम्हाला कुठलीही पट्टी काढायची वगैरे गरज नाही आहे. तर मी इथं ब्लाऊजला चेन बसवणार आहे आणि गळा काही इथं मी असं असं उलटा जो आपला मेन फॅब्रिक आहे तो उलटं ठेवून वरून टिप मारून तो आपण जर सरळ केला तर आपल्याला तो एकदम परफेक्टली आणि फिनिशिंगमध्ये आपला शिवून होईल. तर त्या पद्धतीने मी इथं हा पार्ट तयार करणार आहे. ते कसं शिवायचं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये जो मी ह्याचा स्टिचिंगचा व्हिडिओ बनवणार आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतेच. आता आपण ह्याच्या स्लीव्ज कट करून घेऊया. तर ह्याच्या स्लीव्जचा पण फर्मा आपल्याला याच्यामध्ये दिलेला आहे. तर हे जे आहे ते ब्लाऊजचं मेन फॅब्रिक आहे ज्यामध्ये मी स्लीव्ज कट करणार आहे. अस्तरमध्ये तर काही ब्लाऊजचं फॅब्रिक शिल्लक राहिलं नाही, त्याच्यामुळे मी विदाऊट अस्तरच्याच ह्या स्लीव्ज तयार करणार आहे. आणि हा आहे 36 साईजचा प्रिन्सेस कटचा एल्बो स्लीव्जच्या स्लीव्जचा पॅटर्न. तर आता ह्या पॅटर्न ॲज it is आपण फॅब्रिकवरती ठेवून ह्याच्यामधून आपल्याला स्लीव्ज कट करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हां तुम्ही मार्जिनसाठी पण सोडायची गरज नाही आहे, कारण ह्या जे डॉटेड लाईन आहेत ह्या डॉटेड लाईनपासून इकडची बाजू जी आहे ते आपल्याला मार्जिन दिलेली आहे, त्याच्यामुळे मार्जिन पण आपल्याला इथं सोडायची गरज नाही आहे. त्यामुळे मी इथं ॲज it is बाही पेस्ट करते. पण तुम्हाला जर बाहीची उंची जरा जास्त पाहिजे असेल तर तुम्ही खालच्या बाजूला थोडंसं जास्त सोडू शकता आणि बाहीची उंचीही वाढवू शकता. तर मी बाहीची उंची ही जी आहे ती 1 इंच अशी वाढवणार आहे, त्याच्यामुळे मी ही फर्मा थोडा वरच्या बाजूला ठेवलेला आहे आणि बाहीची उंची खाली एवढी थोडीशी मला जास्त पाहिजे म्हणून मी ही जास्त उंची घेतलेली आहे. तर आता आपण वरच्या साईडची ही जी ड्राफ्टिंग आहे ते ड्राफ्ट करून घेऊया, म्हणजेच ह्याच्यावरती खडून आपण मार्क करून घेऊया.
पॉज केलं.
तर बाहीच्या एजेसवरती मी इथं आखून घेतलेला आहे, मार्क करून घेतलेला आहे. आता हे काढून आपण बाही इथं कट करून घेऊया. अशा पद्धतीने इथं आपण स्लीव्सची पण कटिंग करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण इथं राजा राणी कोचिंगचे जे ब्लाऊजचे फर्मे आहेत त्यातला आपण both side back neck princess cut ब्लाऊजचा फर्मा वापर करून आपण इथं एका ब्लाऊजची कटिंग करून घेतलेली आहे. आता याचं जे स्टिचिंग आहे ते आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघूया.
तर आता आपण या ब्लाऊजची कटिंग पूर्ण करून घेतलेली आहे. तर या ब्लाऊजमध्ये मला जे प्रॉब्लेम असे वाटत आहेत तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. मग आता मला जे प्रॉब्लेम वाटत आहेत ते क्लिअर होतील आपण ब्लाऊज शिवून तयार झाल्यानंतर. म्हणजे मला जे डाऊट आलेले आहेत ते माझे डाऊट बरोबर आहेत किंवा चुकीचे आहेत, हे जर आपण ब्लाऊज शिवलं आणि घालून बघितल्यानंतर ते जर मला परफेक्ट बसलं तर माझे डाऊट हे चुकीचे आहेत असं आपण गृहीत समजू. पण मी तुम्हाला आता शेअर करते की मला कोणते डाऊट वाटत आहेत. तर आता हा माझा एक बोथ साईड बोटनेकचा ब्लाऊज आहे, म्हणजेच ह्या फर्म्यानुसारच हा ब्लाऊज हा तयार झालेला आहे. म्हणजे पुढचा पण गळा बोटनेक आहे आणि पाठीमागचा पण गळा हा बोटनेक आहे, पण खालच्या बाजूला इथं मी थोडीशी डिझाईन केलेली आहे आणि एक साईडला मी इथे चेन पण बसवलेली आहे. तर आता आपण तयार केल्यानंतर आपली ही जी खालची पट्टी आहे, आपण बाहीच्या नंतर ही जी आपली इथं खाली जी पट्टी आहे ती किंवा कमरेचा जो भाग आहे तो भागची उंची आणि आपण ह्याची जर उंची आपण मेजर केली तर तुम्ही इथं बघू शकता की हे किती कमी भरत आहे. आता शिवून तर हे आपलं फारच कमी होणार आहे आणखीन, मग याच्यानुसार आपलं ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित बसतं की नाही ह्याची मला गॅरंटी नाही आहे. म्हणजे योग पट्टीचा भाग हा म्हणजे आपण सॉरी योगच म्हणते, आपण जे आर्म होल आहे किंवा आपला जो हे जे आपलं शोल्डरचा जो पार्ट आहे किंवा आर्म होल जे आहे ते खूप जास्त वाटत आहे आणि आपण हे शिवून तयार झाल्यानंतर आपल्याला हे ॲज it is एवढं बसते का नाही किंवा शिवून हे फारच कमी होईल आणि आपल्याला ह्याच्यामध्ये हे ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित बसेल का नाही याची गॅरंटी मला वाटत नाही आहे. त्याचबरोबर आपण ह्या ब्लाऊजचा गळा, आता पाठीचा गळा तुम्ही इथं बघू शकता, हा पाठीचा गळा किती पसरून आहे, इथं खाली घेतलेला आहे मी एवढा, किंवा हा जर मला वाटते गळ्याला चिकटून असेल थोडासा त्यामुळे हा वरती असेल, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. पण शोल्डर, आता हे शोल्डर पण फार मोठं वाटत आहे, पण it's okay. Blouse तयार करून बघूया आपण कसा बसतोय कसा नाही आहे. पण मी हा ब्लाऊज एवढा सिम्पल नाही शिवणार आहे, ह्याच्यामध्ये मी हे जे असं एवढं डिझाईन केलेलं आहे एवढं असं डिझाईन मी इथं गोल किंवा स्क्वेअर किंवा मला ज्या पाहिजे त्या डिझाईनमध्ये मी इथं एक डिझाईन तयार करणार आहे. तर ते डिझाईन पण मी कसं तयार करणार आहे तेही मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि आता आपण ब्लाऊज जर शिवून अशा पद्धतीने आपल्याला आता आपण इथून खालून टीप मारणार, वरच्या बाजूला टीप मारणार, नंतर हे उलटं करणार, मग आपली व्यवस्थित येणार, ह्या जो माया आहे तो आतमध्ये जाईल. तर असं केल्यानंतर आपली खालच्या बाजूने अर्धा इंच, वरच्या बाजूने अर्धा इंच अशी उंची कमी होईल. तर मग ते जर कमी करायचं असेल आपल्याला तर तुम्ही ह्याला सेपरेट पट्ट्या काढू शकता, पाठीची वेगळी पट्टी काढू शकता, गळ्याच्या गोटल्या वेगळी पट्टी काढू शकता. त्यामध्ये आपलं जे मार्जिन आहे ते जास्त जाणार नाही आणि त्या सेपरेट पट्टीमुळे आपल्याला उंची पण आपली कमी होणार नाही. मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर उंची कमी करायची असेल तर तुम्ही ह्याच्यातून असं ह्यातली ह्यातच शिवू शकता किंवा तुमच्याकडे कपडा एक्स्ट्रा नसेल तर तुम्ही याचं यातच शिवू शकता किंवा वेगळ्या पट्ट्या काढून पण ॲडजस्ट करू शकता. पण मी सध्या तरी माझ्याकडे कपडा खूप कमी असल्यामुळे मी काय करणार आहे, हे ह्याच्यातच शिवणार आहे. ते मी तुम्हाला शिवताना दाखवणेच मी कसे शिवत आहे ते.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही पण राजा राणीचे फर्मे ऑर्डर केले आहेत का किंवा तुम्हाला ऑर्डर करायचे असतील, तुम्हाला त्याची लिंक पाहायची असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी हे फर्मे कुठून ऑर्डर केलेत, कसे ऑर्डर केलेत ह्याचे पण मी काही शॉर्ट्स, काही लाँग व्हिडिओज पण बनवलेले आहेत, ते माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही तिथे जाऊन बघू शकता आणि फर्मे पण ऑर्डर करू शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.